पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मी आपल्याला सांगतो की गणेश उत्सव आणि पैगंबर जयंती ही जवळजवळ एकत्र यायला लागली, पण ही चांगली पर्वणी म्हणून आपण याचा उपयोग करतोय.
सर्वधर्म समभावाची भावना, दोन्ही सण एकत्र येणे म्हणजे चांगली पर्वणी. दावत ए आम प्रसंगी आमदार इद्रिस नायकवडी यांचे प्रतिपादन. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की हर्षल भैया सावंत, एजाजभाई शेख मित्रमंडळ अमननगर यांच्या वतीने ईद ए मिलाद निमित्ताने दावत ए आम महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. विधान परिषद आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते महाप्रसादाच्या वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. या नायकवडी यांनी गणपती आणि पैगंबर जयंती हे दोन्ही सण हिंदू मुस्लिम बांधव एकत्र साजरे करतात, याबद्दल आनंद व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. जातीय भेदाचं राजकारण करणाऱ्यांना चांगलाच टोला लगावला. आपले पदाधिकारी आणि कार्यकर्ते धार्मिक कार्यक्रम हे मिळून मिसळून करतात. जातीय सलोखा राखून भाईचाऱ्याने दोन्ही सणाचा आनंद लुटतात, असे यावेळी ते म्हणाले. हर्षल भैया सावंत, एजाज भाई शेख मित्रमंडळाच्या वतीने एक चांगलं नियोजन करून ईद ए मिलाद या कार्यक्रमाचं आयोजन केल्यानं त्यांचं कौतुक केलं. यावेळी शेकडो बांधवांनी व महिला भगिनींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमास हर्षल भैया सावंत, एजाज भाई शेख, फारुख जमादार, नरेंद्र परदेसी, अमन गोदड, अमर हंकारे, शाहिद शेख, समीर शेख, सोहेल नदाफ, मोहम्मद शेख, अल्फाज मुल्ला, समीर इनामदार, हैदर मुल्ला, जावेद बागवान, रफिक शेख, मोहसिन शिकलगार, निहाल शिकलगार, रणजित गवळी, वाहिद पठाण, सौ शीतल सोनावणे, सौ नीताताई आवटी यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आज मिरजला लागून असणाऱ्या आपल्या अमननगर मोहल्ल्यामध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत असतील, या भागातील एक नामवंत कार्यकर्ते इजाज शेख असतील आणि त्यांच्या सर्व टीमने मिळून आज एक चांगलं, फार चांगलं नियोजन या ठिकाणी केलं आहे. पैगंबर जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी दावत ए आमचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्याला दिसतंय, आपण पाहतोय की सर्वसामान्य पुरुष आणि पुरुषांच्यावर महिला देखील याचा लाभ घेताना आपल्याला दिसत आहेत. फार मोठ्या उत्साहानं सर्वजण यात सहभागी झालेत. या टीमनं फार चांगले कष्ट केले. प्रतिवर्षी हे केलं जातं, पण यावर्षी थोडंसं अनेक स्वरूप त्यांनी बदलून दाखवलेलं आहे. बाहेरून येणाऱ्या माणसाला निश्चितपणानं आल्यानंतर ही आम दावतचा कार्यक्रम आहे असं वाटत नाही, कारण इथली जी व्यवस्था आपण पाहतोय ती एखाद्या लग्नात रिसेप्शन ज्या पद्धतीने केले जातं, एवढे सोयीसुविधा दिल्या जातात, त्या पद्धतीनं इथं व्यवस्था केली गेलेली आहे आणि ही सर्व टीम तरुणांची फार चांगल्या पद्धतीनं कार्यरत आहे आणि म्हणूनच हा एक कार्यक्रम हा यशस्वीरित्या होताना आपल्याला बघतोय. अनेकांना याचा लाभही होणार आहे या अन्नदानाचा. प्रतिवर्षी प्रमाणे या वर्षी यांनी केलेलं आहे. या पुढच्या काळातसुद्धा चांगले चांगले सामाजिक उपक्रम राबवण्याचा त्यांचा मानस आहे.
निश्चितच त्यांच्यावर असणारे सर्व कार्यकर्ते हे अत्यंत तोलामोलाचे आणि सर्वच म्हणजे अगदी सक्रिय असणारे कार्यकर्ते, समाजात तळागाळापर्यंत पोच असणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे या पुढच्या काळात जे काही समाजकार्य ते त्यांच्या मंडळामार्फत घेण्यात येईल, त्यांच्याकडून जे नियोजन करण्यात येईल, निश्चितपणानं ते यशस्वीच होणार आहे, त्यात कोणताही वाद नाही आहे. पण अशा कार्यक्रमात सहभागी होताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं आनंद आहे की एक सर्वसामान्य जनमानसांच्या कार्यक्रमात आपण आलो की जनसामान्यांच्यात एक वेगळा अनुभव अनुभवायला मिळतो आणि एक समाधान मिळतं. ते समाधान आणि अनुभव इथं मिळालं मला, याबद्दल मी या मंडळींना धन्यवाद देतो. यांनी चांगलं नियोजन केले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि पुढच्या काळासाठी, पुढच्या त्यांच्या सामाजिक कार्यासाठी म्हणून शुभेच्छा देतो. तुम्ही एक चांगला प्रश्न मला विचारलेला आहे. मी आपल्याला सांगतो की गणेश उत्सव आणि पैगंबर जयंती ही जवळजवळ एकत्र यायला लागली अलीकडे 1-2 वर्षात. अजून एक 3-4 वर्ष असं राहील परिस्थिती, पण ही चांगली पर्वणी म्हणून आपण याचा उपयोग करतोय. मी आपल्याला सांगतो की गणेश उत्सव असेल तर माझे सर्व सहकारी जवळपास सगळीकडे होते की दररोज गणेश मंडळांच्या आरत्यासाठी म्हणून मी एक मुस्लिम कार्यकर्ता आहे, पण जात धर्मभेद न मानता सर्वच मंडळांनी आम्हाला आरतीसाठी त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. मला सांगताना अभिमान आहे, गणेश उत्सवाच्या काळात फक्त मिरज परिसरात मी 156 मंडळाच्या त्या ठिकाणी आरत्यांना उपस्थित राहू शकलो आणि तो मान त्यांनी मला मिळवून दिला. तसंच मान आता या ठिकाणी हर्षल सावंत मुस्लिम आहेत का? नाही आहेत, पण पैगंबर जयंतीच्या निमित्तानं हे सर्व एकोप्याचं वातावरण निर्माण करणारे हे कार्यकर्ते आहेत. ही विचारधारा आमच्या पक्षाची आहे. आमच्या पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची विचारधारा काय आहे? शिवशाहू फुले आंबेडकरांची, शिवाजी महाराजांनी जो विचार या ठिकाणी दिला आहे तो जपण्याचं काम आणि तो अंमलात ठेवण्याचं काम आमचे सर्व हे कार्यकर्ते करतायत, आपल्याला दिसत आहे. नक्कीच पैगंबर जयंती असेल आणि गणेश उत्सव असेल, आता आपल्याला नवरात्राला सामोरे जायचं आहे, तर ही सर्व सण जे आहेत हे सर्व मानवतेसाठी आहेत. काही लोकांनी तुम्ही म्हटल्याप्रमाणे काही विशिष्ट जातीच्या बंधनात या सणांना ठेवलेलं आहे, तो त्यांचा भाग आहे, पण समाजाने हे कधी स्वीकारलेलं नाही. हे आपल्याला ह्या चाललेल्या ह्या सगळ्या उत्साहातल्या वातावरणातल्या या सणासुदीचं महाप्रसाद असतील गणेशोत्सवाचे किंवा पैगंबर जयंतीचा अन्नदानाचा कार्यक्रम असेल, तिथं सर्व जाती धर्माचे लोक सहभागी झालेले असतात. ह्याचा अर्थ काय आहे? समाजाला ही जी काही विचारधारा आहे ही मान्य नाही आहे आणि समाजाने ही स्वीकारलेली नाही आहे. ही यातली अत्यंत समाधानकारक बाब आहे.